शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असा अभंग आहे या संसाराच्या पायी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. या संसाराच्या पायी देव आठवत नाही. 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 कोणी नाही रे कोणाचे आहे एकले जायाचे. कोणी नाही रे कोणाचे आहे एकले जायाचे. आहे एकले जायाचे. कोणी नाही रे कोणाचे आहे एकले जायाचे. कोणी नाही रे कोणाचे आहे एकले जायाचे. यम येतीन बांधून नेती जन तोंडाकडे पाती. यम येतीन बांधून नेती जन तोंडाकडे पाती. जन तोंडाकडे पाहती. कोणी नाही रे कोणाचे आहे एकले जायाचे. कोणी नाही रे कोणाचे आहे एकले जायाचे. या संसाराच्या पायी देव आठवत नाही. या संसाराच्या पायी देव आठवत नाही. कोणी नाही रे कोणाचे आहे एकले जायाचे. कोणी नाही रे कोणाचे आहे एकले जायाचे. तुका म्हणे बोलू काही देहावरी सत्ता नाही. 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 देहावरी सत्ता नाही. कोणी नाही रे कोणाचे आहे एकले जायाचे.
कोणी नाही रे कोणाचे आहे एकले जायाचे. या संसाराच्या पायी देव आठवत नाही. या संसाराच्या पायी देव आठवत नाही. कोणी नाही रे कोणाचे आहे एकले जायाचे. कोणी नाही रे कोणाचे आहे एकले जायाचे. आहे एकले जायाचे. धन्यवाद.